सिक्रेट मसाले वापरून हॉटेलसारखी परफेक्ट कुरकुरीत अशी फिश फ्राय. ही रेसिपी बघितल्यानंतर तुम्ही नक्कीच तुमच्या घरी ट्राय करणार. नमस्कार, विलेज फुडीजमध्ये मी स्नेहा आपलं मनापासून स्वागत करते. रेसिपी सुरू करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन पण क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या रेसिपीजच्या नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहणार. तर सर्वात आधी आपण फिश मॅरिनेशन करिता मसाला बनवून घेऊयात. पॅनमध्ये दोन चमचे धने, एक चमचा जिरा, एक चमचा मोहरी, चार ते पाच लाल मिरची ह्यांना मीडियम आचेवर भाजून घ्यायचे आहे. अशा प्रकारे मी पूर्ण मसाल्याला छानपैकी भाजून घेतलेला आहे. गार झाल्यावर ह्यांना आपण मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेऊयात. हा मसाला दरदरीत असा ग्राइंड करून घ्यायचा आहे, फाईनली ग्राइंड नाही करायचा आहे. दरदरीत ग्राइंड केल्यामुळे मसाला फिशमध्ये व्यवस्थित असा लागणार. फिशला मी आधीच दोन ते तीन स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे. तर आता आपण ह्याचं मॅरिनेशन करून घेऊयात. त्याकरिता सर्वात आधी जो आपण सिक्रेट मसाला बनविलेला आहे तो दोन चम्मच घ्यायचा आहे. त्यानंतर एक चम्मच लाल तिखट पावडर, पाव चम्मच हळद पावडर, चवीनुसार मीठ, एक चमचा लिंबूचा रस टाकून घ्यायचा आहे. लिंबूचा रस टाकल्यामुळे फिशमध्ये जो पण काही थोडाफार वास असेल तो निघून जाणार. चिमूटभर फूड कलर, एक चमचा आलं लसूण कोथिंबीरचे वाटण टाकून पूर्ण मसाल्यांना मिक्स करून घ्यायचे आहे. हे बघा, अशा प्रकारे पूर्ण मसाल्यांना फिशला लावून घ्यायचं आहे. फिशच्या एक एक पीसला पूर्ण मसाला आतून बाहेरून अलटून पलटून सगळीकडून अशा प्रकारे मी लावून घेतलेलं आहे. फिशच्या सगळ्या पीसेसला मसाला छानपैकी लागलेला आहे. तर आता आपण ह्यांना झाकून मॅरिनेशन करायला ठेवूयात. फिश कुरकुरीत व्हायला हवी म्हणून दोन चमचा कॉर्नस्टार्च, जर तुमच्याकडे कॉर्नस्टार्च नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठ पण वापरू शकता, आणि दोन चमचा बेसन ह्यामध्ये थोडेसे पाणी घालून ह्यांना छानपैकी मिक्स करून घ्यायचे आहे. ह्या मिश्रणामध्ये फिशच्या एक एक पीसेसला छानपैकी अलटून पलटून घ्यायचे आहे. हे बघा, मी अशा प्रकारे पूर्ण पीसेसला हा मिश्रण लावून घेतलेला आहे. आपण जो मसाला बनविलेला आहे त्यामुळे फिशला खूप छान अशी चव येणार आहे. फिशला मी शॅलो फ्राय करून घेणार आहे. तुम्ही तुमच्यानुसार डीप फ्राय पण करू शकता.
पॅनमध्ये तेल गरम करून घेऊया. तेल गरम झालेलं आहे तर आता ह्यामध्ये फिशचे एक एक करून पीसेस टाकून घेऊया. फिशला लो फ्लेमवरतीच फ्राय करून घ्यायचे आहे. दोन ते तीन मिनिटांनंतर एक एक करून सगळ्या फिश पीसेसला अशा प्रकारे पलटून घ्यायचे आहे. फिशला लालसर असा रंग आलेला आहे आणि बघूनच वाटत आहे फिश खूप जास्ती कुरकुरीत झालेले आहे. तर आता आपण फिशच्या पीसेसला एक एक करून बाहेर काढून घेऊयात. अशाच प्रकारे पूर्ण फिश पीसेसला मी फ्राय करून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता किती छान असा रंग आलेला आहे. एकदम असा लालसर आणि कुरकुरीत असा रंग आलेला आहे. फिश बघता बरोबरच मला तर खायची इच्छा होऊन राहिलेली आहे. एकदम छान अशी कुरकुरीत फिश फ्राय बनून रेडी आहे. तर मग चला सर्व करून घेऊयात. ही रेसिपी तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. अगदी साधी आणि सोपी रेसिपी आहे. आता मी तुम्हाला दाखविणार आहे फिश कशी व्यवस्थित शिजलेली आहे आणि आपण जो मसाला वापरलेला होता त्याची कोटिंग पण फिशला किती छान अशी लागलेली आहे. तर बघू शकता तुम्ही फिश आतपर्यंत फ्राय झालेली आहे आणि छानपैकी शिजलेली आहे आणि मसाल्याची पूर्ण कोटिंग फिशच्या बाहेर अशी छान दिसत आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर तसेच चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका. धन्यवाद.